कारुण्य सिंधू भवदुःख हरी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, मज कोण तारी, मज कोण तारी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः.
हे गणराया गौरी तनया, ओ हो हो हो. हे गणराया गौरी तनया वक्रतुंड तू हे प्रभुराया. हे गणराया गौरी तनया वक्रतुंड तू हे प्रभुराया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
वंदन करीतो प्रथम तुम्हाला, आशिष द्या हो तुम्ही वत्साला.
आशिष द्या हो तुम्ही वत्साला, आशिष द्या हो तुम्ही वत्साला.
वंदन करीतो प्रथम तुम्हाला, आशिष द्या हो तुम्ही वत्साला.
आशिष द्या हो तुम्ही वत्साला, आशिष द्या हो तुम्ही वत्साला.
प्रशांत धनंजय आले चरणाला, स्थापन करुणी रंगभूमीला.
स्थापन करुणी रंगभूमीला, स्थापन करुणी रंगभूमीला.
करा कृपेची दिनावर छाया,
करा कृपेची दिनावर छाया,
करा दिनवर छाया रसिकजनांची सेवा कराया, करा कृपेची दिनवर छाया रसिकजनांची सेवा कराया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सप्तसुरांची करुणी प्रार्थना, ओवाळू आरती तुझ गजवदना.
ओवाळू आरती तुझ गजवदना, ओवाळू आरती तुझ गजवदना.
दीन समवेत वंदितो तुम्हाला, किरपाल घनश्याम गातो या गणाला, गातो या गणाला, गातो या गणाला.
धा धा धिंजा धा धिंजा किट गत गती गण धा किट गत गती गण धा किट गत गती गण धा.
अष्टविनायक करा हो दया, नाट्य पुष्प हे सफल व्हाया.
अष्टविनायक करा हो दया, नाट्य पुष्प हे सफल व्हाया. धनंजय स्मृती रंगभूमीच्या नाट्यकलेला रंग भराया. धनंजय स्मृती रंगभूमीच्या नाट्यकलेला रंग भराया.
हे गणराया गौरी तनया, वक्रतुंड तू हे प्रभुराया. हे गणराया गौरी तनया, वक्रतुंड तू हे प्रभुराया. धनंजय स्मृती रंगभूमीच्या नाट्यकलेला रंग भराया. धनंजय स्मृती रंगभूमीच्या नाट्यकलेला रंग भराया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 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 गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.